आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
समाजात असे काही लोक असतात की त्यांना आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो. या युक्तीप्रमाणे ते अनेक सामाजिक काम करत असतात. अशाच प्रकारे बागलाण तालुक्यातील चौदाण्यातील सेंद्रिय शेतीच्या प्रवर्तक कृषिकन्या लक्ष्मीताई मोरे व मधुकर मोरे या ज्येष्ठ दाम्पत्याकडून सामाजिक कार्य कसमादे परिसरासह इतरही ठिकाणी जोरदार सुरू आहे. सध्या थंडीचे वाढलेले प्रमाण लक्षात घेऊन तसेच क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले पुण्यतिथीचे औचित्य साधून या दाम्पत्याने श्रीराम कृष्ण आरोग्य संस्थान संचलित स्वामी विवेकानंद बेघर निवारा सेवा आश्रम, नाशिक येथे 51 निराधारांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. या प्रसंगी लक्ष्मीताई मोरे व मधुकर मोरे यांनी निराधार आश्रमातील निराधार व्यक्तींना जेवणाप्रसंगी स्वतःच्या हाताने वाढपीचे काम करून सेवा देखील केली. निराधारांना आईनं ब्लँकेट भेट दिल्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरचा असलेला आनंद हीच आमची ईश्वर सेवा, असे मधुकर मोरे यांनी बागलाण वृत्तांतशी बोलताना सांगितले. निराधार, अपंग, ज्यांना आधार नाही अशा लोकांसाठी सदैव आपण मदत केली पाहिजे. त्यांच्या संकटाच्या काळी आपण आधार म्हणून उभे राहिले पाहिजे. याच अनुषंगाने आम्ही सदैव तत्पर मदत करत असतो. 51 निराधारांना आम्ही आज ब्लँकेट वाटप केले, असे मत चौदाणे येथील यांनी व्यक्त केले आहे. बागलाण वृत्तांतासाठी गणेश बागुल.